पराठी.
म्हणजे पुरून पुरलं सगळं व्यवस्थित आहे.
काही तेवढं काही व्यवस्थित नाही. खर्च लावू लावून लावू लावून पण काहीतरी करायला लागते.
मागच्या वर्षीचे पैसे उरले असेल ना?
काहीच नाही ते.
वा वा.
नाही नाही, काहीच नाही.
मग पेरलं कसं आहे? पैसे नाही.
ते काढून काढून सावकारी.
सावकारी काढू
हा, सावकारी काढून.
किती काढले सावकारचे? पण बँकेचं लोन नाही काढलं?
50. ते थकीत आहे आमचं. दिलंच नाही.
अरे, थकीत असल्यामुळे मग सावकार काय भावाने घेते?
थकीत. ते 10,000 रुपये घेतो, 2,500 ते सगळे घेते, 50-40 हजार रुपये काढतो.
50,000 दरवर्षी काढायला.
हो, दरवर्षी काढतो.
म्हणजे आता पेरलं 6 एकर का पुन्हा पेरायला 50,000 करावं लागतं
हो, निधन ते तणनाशक वगैरे.
सगळं.
हो, खत वगैरे.
आणि 50,000चे मग किती पैसे देतो सावकाराले?
12.5.
किती महिन्यासाठी?
12 महिन्यासाठी.
12 महिने. पण 50,000 घेतले, 12.5 वरते, 12,500 वरतेच
हो, 12.5 देतो. हा. दिवाळी झाली तर घेऊन घेते साडे.
घेऊन गेले. दिवाळीच्या नंतर मग
ते डबल चालू.
असं का? 6 महिन्याच्या हो 50,000 आले.
हो, 50,000.
आणि लिहून काय घेते मग?
लिहून काही नाही.
नाही का?
आपले जवळचे तर देते, ते दुसरे नाही.
नाही का?
नाही, जवळचे.
खत कितीचं आणलं तुम्ही मग हे?
ते 4,000चं दोन चार पोते.
4,000चे.
एक एक पोते 1,000.
हे म्हणजे एका एका एकराला किती लागलं आता?
चार चार थैली आहे तर तीन पोते देतो, म्हणजे कमी देतो, लहान पराठी आहे तर.
हा, मग नंतर पूर्ण किती लागते खत तरी?
तरी 12-13 पोते लागते.
मग 12,000 13,000चे पोतेच.
हो, वेगळी मजुरी वेगळी, निधन वेगळं, ते म्हणजे काय करू बापू, दुकान चालू आहे आमचं,
मजुरी वेगळे. हे आमचं कर्ज म्हणजे थकीतच थकीतच पडून काय
हो,
दुकानच चालू आहे.
पोटासाठी तर काही काही करायला लागतं.
म्हणजे पेरा लागते म्हणून पेरताय.
हा, दुकान चालू आहे.
सगळे पेरता म्हणून आपण पेरतो. ठीक आहे.
तुमच्या भेटासाठी तर आम्ही थांबलो इथे.
<laughs> बरं आहे, तुम्ही जवळ जवळ काम करताय. मग माणसं नाही आले कुठं?
तुम्हाला
तुम्हाला पाहायसाठी
पाहासाठी. हा, बरं बरं.
येतो म्हणे भेट.
ये, आशीर्वाद द्या.
नको नको नको.
शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू आहे आमचं.
हो हो हो, चालू आहे. हो.